मी वाहिद खान पटेल, राहणार वडनेर भैरव, तालुका चांदवड. गेल्या दोन महिन्यापासून मला सर्दीचा खूप त्रास होता. श्वास घ्यायला पण अडचण येत होते आणि डोकं पण कायम दुखायचं. श्रीपाद हॉस्पिटल श्री महेश निकम सरांकडे मी आलो आणि त्यांनी मला सिटी स्कॅन सजेस्ट केलं, तर त्याच्यामध्ये सायनसमध्ये पूर्ण सर्दी भरलेली आढळली आणि त्यांनी मला ऑपरेशन सजेस्ट केलं. तर बारा नऊ दोन हजार पंचवीसला मी श्रीपाद हॉस्पिटलला ऍडमिट झालो रात्री आणि दुसऱ्या दिवशी सकाळी माझं ऑपरेशन झालं. नाकाचं हाड पण वाढलेलं होतं, नाकाचं हाड पण कट करून आणि सायनस पण पूर्ण साफ केलं. आणि इथं हॉस्पिटलला असताना नर्सिंग सर्व्हिस म्हणा किंवा त्यांचा स्टाफ सगळ्यांनी व्यवस्थित कोऑपरेट केलं, सर्व्हिस चांगली दिली, कोणत्याही बाबतीत कुठलीही अडचण नाही आली. आणि आता आज माझा सेकंड फॉलोअप झालाय, तर एकदम श्वास घ्यायला अडचण वाटत नाही आणि कुठलाही त्रास वाटत नाही. ज्यांना कोणाला सर्दीचा किंवा कुठलाही त्रास असेल तर त्यांनी श्रीपाद हॉस्पिटलला एकदा अवश्य भेट द्यावी आणि सरांची ट्रीटमेंट बघावी. अतिशय छान पद्धतीने ते ऑपरेशन करतात आणि कुठल्या प्रकारचा पेशंटला अजिबात त्रास होत नाही. धन्यवाद.